नमस्कार सर्वांना, मी ऑफिशियल वेबसाईट मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना याची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर आलेलो आहोत. आणि आता इथं तुम्हाला टॅब दिसत असेल इंटरनल लॉग इन, इथं भरपूर सारे टॅब आहेत. इथं ऑफिशियल वेबसाईट मधील जी आर वगैरे आहेत. तर इंटरनल लॉग इन वर क्लिक केलं, एंटर युजर नेम, इथं तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. मी इथं माझा आधार क्रमांक टाकून घेतला. आता एका जणाचं लॉग इन केलेलं आहे, मी त्याचा आधार टाकून घेतला. इथं पासवर्ड टाकायचा आहे, तुम्हाला जो तुमचा पासवर्ड माहित आहे तो पासवर्ड इथं टाकून घ्यायचा आहे. मी पासवर्ड टाकून घेतो. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला कॅप्चर कोड भरून घ्यायचा आहे. कॅप्चर कोड भरल्यानंतर तुम्हाला लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. आता लॉग इन वर बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचा जो नेम आहे, तर तुमचं जे नाव आहे तर ते नाव येतं आणि इथं तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी जातो. तो ओ टी पी इथं मी टाकून घेतलेला आहे. ज्या प्रशिक्षणार्थ्याचा लॉग इन केलं त्याच्या मोबाईलवर एक ओ टी पी आला आणि तो ओ टी पी इथं टाकून घेतला. आणि तुम्ही इथं बघत असाल की तुमच्यासमोर आता ही प्रोफाईल लॉग इन झालेली आहे. इथं इंटरनल प्रोफाईल असेल, अटेंडन्स असेल, स्टेपेंड डिटेल असेल, एम्प्लॉयर इन्फॉर्मेशन असेल, सर्टिफिकेट असेल, डॉक्युमेंट असेल, फीडबॅक असेल, हे सगळे ऑप्शन रेडी झालेले आहे. त्याच्यामध्ये इकडं dashboard, my profile, application for internship, employer response, report असे सगळे टॅब ओपन झालेले आहेत. तर माय प्रोफाईल या टॅबवर मी आलेलो आहोत. तर त्या व्यक्तीची सर्व डिटेल इथं personal detail, address and contact, education, skill, document, declaration हे सगळं आलेलं आहे. आणि इथं सूचना दिलेली बघा, your attendance is currently under approval, profile update are disable, please contact your employer or A C for any query. जर तुम्हाला काही क्वेरी असेल, काही अडचण असेल तर तुम्ही डायरेक्ट कौशल्य विकास विभागाला भेट द्या. तुमचा जर काही अडचणी असेल, कारण भरपूर त्यांनी तारीख दिलेली आहे, भरपूर साऱ्या तुम्हाला तारखे देऊन सुद्धा तुम्ही तुमची प्रोफाईल अपडेट केली नसेल किंवा तुमची प्रोफाईल अपडेट करायला काही अडचणी येत असेल तर हे सगळं आता तिथं जाऊन सॉल्व्ह होणार आहे. तर इथं आल्यानंतर इथं डॉक्युमेंट सेक्शनवर मी डायरेक्ट क्लिक केलं. डॉक्युमेंट सेक्शनवर क्लिक केल्यानंतर <clears throat> education and skill याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इथं दिसत असेल, तुमच्यासमोर तुम्ही भरलेलं हे सगळं डिटेल वगैरे तुम्हाला दिसत असेल. इथं ऍड्रेसवर क्लिक केलं तर ऍड्रेस वगैरे तुम्हाला हे सगळ्या माहिती तुम्हाला इथं भेटते. त्याच्यामध्ये तुम्हाला आता अटेंडन्स तुमची किती महिन्याची ऑनलाईन झाली तुम्हाला चेक करायचं आहे. तर इथं अटेंडन्सवर क्लिक केलेलं आहे मी तुमच्यासमोर. आता अटेंडन्सवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं दिसत असेल टोटल वर्किंग डे तीनशे चार आणि प्रेझेंट डे तीनशे चार, अबसेंट डे झिरो, म्हणजे एकही दिवस हा प्रशिक्षणार्थी अबसेंट नाहीये. टोटल दिवस त्याचे तीनशे चार आहेत आणि तो तीनशे चार दिवस हजर राहिलेला आहे. त्यांनी सगळ्या हजेरी अहवाल दिलेला आहे. तुम्ही इथं बघू शकता महिन्यावाईज सुद्धा दिलेला आहे. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै. आता जुलैपर्यंत ती सगळी जेवढी पण काही त्याची मंथली अटेंडन्स होती त्याने ती विभागाला जमा केलेल्या आहेत आणि विभागाने त्याच्या कौशल्य विकास विभागाला जाऊन ऑनलाईन केलेले आहेत. आता त्याची इथं ऑक्टोबरमध्ये एकतीस दिवस, तीस, एकतीस, एकतीस, अठ्ठावीस, ज्या इथं फेब्रुवारीमध्ये अठ्ठावीस दिवस होते, मार्चमध्ये एकतीस, तीस, एकतीस, तीस, एकतीस असे सगळे दिवस त्याची प्रेझेंटी लागलेली आहेत आणि याचं ते पूर्ण अटेंडन्स समरी इथं तुम्ही बघू शकतात. अशा पद्धतीने त्याची अटेंडन्स समरी आहेत. आता स्टेपेंड डिटेल, आता या स्टेपेंड डिटेलवर क्लिक केल्यानंतर भरपूर साऱ्या लोकांना प्रश्न येतो की स्टेपेंड डिटेलवर क्लिक केल्यानंतर पहिल्यांदा तुमची किती महिन्याची हजेरी अहवाल जमा झालेला आहे, किती पैसे तुमच्या अकाउंटला आलेले आहे, किती पेंडिंग आहे, सगळं दाखवत होतं. पण आता server error application running run time error त्या सध्या स्टेपेंड डिटेल याच्यामध्ये अजून त्याची प्रोसेस सुरू आहे, त्यांची काही जणांची अप्रूव्हल वगैरे होण्याची बाकी आहे, त्याच्यामुळे ते स्टेपेंड डिटेल हा कॉलम सध्या ओपन होत नाहीये. त्यानंतर तुम्हाला इथंच सर्टिफिकेट तुमचं डाउनलोड होणार आहे, त्याचा उपयोग होईल ना होईल ते माहिती नाही आपल्याला, पण इथंच तुमचा कंप्लीट झाल्यानंतर कंप्लीट आणि इथं सर्टिफिकेट तुमचं जनरेट होणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही जे दिलेले डॉक्युमेंट आहेत ते इथं तुम्हाला डॉक्युमेंट तुम्ही इथं बघू शकता. तुम्ही जे भरलेले डॉक्युमेंट होते, तुम्ही जे डॉक्युमेंट दिलेले आहेत, तुमचं आधार कार्ड असेल, डोमेसाईल असेल, हाय एज्युकेशन सर्टिफिकेट असेल, लिव्हिंग सर्टिफिकेट असेल, S S C board certificate असेल, याच्यातले Aadhaar card, domicile, high education certificate आणि एस एस सी बोर्ड हे चार डॉक्युमेंट मेंडेटरी होते. तरी तिथे ऍक्शनमध्ये व्ह्यू सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही इथं ओपन करून सुद्धा बघू शकता की तुमचे कोणकोणते डॉक्युमेंट व्यवस्थित क्लिअर दिसत आहेत का काय, ते तुम्हाला इथं चेक करता येतं. त्यानंतर इथं एम्प्लॉई डिटेलची सुद्धा सगळी माहिती वगैरे तुम्हाला इथं पाहू शकतात सगळे वगैरे. त्यानंतर इथं इंटरनल प्रोफाईल मध्ये स्वतःची माहिती दिसते. अटेंडन्सचं तर मी तुम्हाला सांगितलंय आणि स्टेपेंड डिटेल ओपन होत नाही. फीडबॅकचा ऑप्शन म्हणजे तुम्हाला जर काही फीडबॅक द्यायचा आहे या जो योजना सुरू झालेली त्याच्याबद्दल किंवा तुमच्या काही एरर येतोय त्याच्याबद्दल तुम्ही इथं देऊ शकता तो पण. इथं ऍप्लिकेशन फॉर इंटर्नशिप, आता ह्यो कॉलम सुद्धा इंटर्नशिप म्हणजे तुम्ही आता सध्या कार्यरत आहात त्यामुळे तुम्हाला इथं नवीन वॅकन्सी वगैरे भरण्यासाठी अप्लाय करण्यासाठी ऑप्शन येणार नाही, कारण आपण ज्या प्रशिक्षणार्थ्यांची ओपन केलेली तो स्वतःच प्रशिक्षणार्थी आणि स्वतः प्रशिक्षणार्थी घेत आहे, त्याचा अप्लाय झालेला आहे, त्याच्यामुळे इथं तुमच्यासाठी हा ओपन नाही आहे. एम्प्लॉय रिस्पॉन्स, एम्प्लॉय रिस्पॉन्सचा सुद्धा इथं ऑप्शन आहेत, त्यामध्ये एम्प्लॉईचं जो रिस्पॉन्स आहे तो इथं टाकता येणार आहे. त्याला त्याचं डिस्ट्रिक्ट, त्याचा एम्प्लॉई नेम वगैरे टाकून त्याला सगळी माहिती इथं भरता येणार आहेत. बघा, तो ऑलरेडी रजिस्टर आहे, त्यामुळे त्याला त्याचा स्वतःचा फॉर्म वगैरे अप्लाय करता येणार नाही. का करता येणार नाही? कारण तो स्वतः कार्यरत आहे. तर इथं तुमची अटेंडन्स किती महिन्याची ऑनलाईन झालेली आहे इथं तुम्ही अटेंडन्स समरीमध्ये बघू शकता. आता बघा, या प्रशिक्षणार्थ्याला जून जुलै पर्यंत याची ऑनलाईन झालेली हजेरी अहवाल आणि याला पेमेंट आलेला आहे फेब्रुवारी पर्यंत. जे फेब्रुवारी महिना दिसत आहे तुम्हाला, या फेब्रुवारी महिन्यापर्यंत त्याला त्याचा मानधन जमा झालेला आहे. आता मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै हे जे पाच महिने ज्याचा कार्यकाळ वाढून भेटलेला होता नंतर, तर त्या पाच महिन्याचा हजेरी अहवालाची जे आहेत तर ते तुम्हाला सगळे एकत्र येणार आहेत किंवा दोन तीन महिन्याचे एकत्र येणार आहे. त्याचं सध्या काम सुरू आहे. तुमचा हजेरी अहवाल ऑनलाईन झालेला आहे, त्यांच्याकडून अप्रूव्हल भेटल्यानंतर दोन तीन ठिकाणून अप्रूव्हल, डिस्ट्रिक्ट लेवल वगैरे अप्रूव्हल भेटायचं राहिलेलं असतं, दोन तीन ठिकाणी अप्रूव्हल भेटावं लागतं आणि शेवट तुमच्या अकाउंटला बरोबर पैसे येतात. तर हे जे पाच महिन्याचे जे कार्यकाळ त्याचा राहिलेला आहे, या पाच महिन्याचा जो हजेरी अहवाल त्याचा ऑनलाईन सुद्धा झालेला आहे, तर याचे पैसे सध्या कोणाच्याही अकाउंटला आता जमा होत नाहीये. सध्या सगळी प्रोसेस थांबवली आहे. सगळ्यांना एकत्रच पैसे हे जे वाढीव पाच महिन्याचे आहेत ते येणार आहेत. त्यामुळे तुम्हाला फेब्रुवारी मार्च पर्यंत, काहीला मार्च पर्यंत आलेले, काहीला फेब्रुवारी पर्यंत सगळ्यांना मानधन जमा झालं का हे कन्फर्म करा. नसेल तर तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा, आपण नक्की तुमची मदत करू. धन्यवाद.